नमस्कार मित्रांनो, मी दिलीप केने आणि आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की विद्यार्थी सुरक्षा फॉर्म मोबाईलवर कसा भरावा. तर यासाठी मित्रांनो, आपण सर्वप्रथम गुगल किंवा क्रोमवर जाऊ. मी या ठिकाणी गुगल किंवा क्रोमवर जातोय. या ठिकाणी आपण टाईप करून घेऊ education.maharashtra.gov.in. या ठिकाणी education.maharashtra.gov.in सरळ गव्हर्नमेंट ऑफ maharashtra ही पहिलीच वेबसाईट आलेली आहे. यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी आपल्याला दिसेल. यानंतर आपल्याला या ठिकाणी मोबाईलच्या डाव्या साईडला होम आहे, अबाउट सरळ आहे आणि डिपार्टमेंट युजर लिंक यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी डिपार्टमेंट युजर लिंक यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी स्कूल पोर्टल हा तिसरा ऑप्शन दिसत आहे. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस येईल. या ठिकाणी आपल्याला युजर नेम आणि आपला पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. खाली कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन म्हणायचं आहे. या ठिकाणी लॉग इन सक्सेस. या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी न्यूचं बटन दिसत आहे. यावर जर क्लिक केलं आपण तर अशा प्रकारचा तो फॉर्म बनवतो. तर मी हे पुन्हा आपल्याला एक वेळा दाखवलेलं आहे आणि अशा प्रकारे हा फॉर्म मी मोबाईलवर भरलेला आहे. माननीय उच्च न्यायालयाचे आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षा माहिती प्रत्येक शाळेने विविध कालमर्यादेत भरणे अनिवार्य आहे. नंबर 2, प्रत्येक बाबीची सर्व 60 संक्षिप्त उत्तरे लिहिणे अनिवार्य आहे. आवश्यक असेल तेथे थोडक्यात माहिती नमूद करावी. माहिती प्रथम सेव्ह करावी. हा महत्वाचा मुद्दा आहे. माहिती अगोदर सेव्ह करावी, माहितीची खात्री करावी, त्यानंतर माहिती फायनलाइज करावी. म्हणजे सर्व माहिती अगोदर भरून घ्यायची आहे आणि ती संपूर्ण माहिती आपल्याला सेव्ह करून ठेवायची आहे. माहिती फायनलाइज झाल्यानंतर तुम्ही माहितीत बदल करू शकत नाही. माहिती फायनलाइज झाल्यानंतर तुम्ही माहितीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करू शकत नाही. म्हणून प्रत्येक मुद्दा भरत असताना माहिती सेव्ह करत जाणे आणि माहिती सेव्ह केल्यानंतर दुसरा मुद्दा घेणे, तिसरा मुद्दा घेणे, परंतु सेव्ह करत जाणे. तर या ठिकाणी आपण एक दोन 60 मुद्दे दिलेले आहे. पहिलाच मुद्दा बघणार आहोत.
की विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षीतता शासन निर्णय 13/5/2025 शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांपर्यंत व्हॉट्सअप, ईमेल, इतर माध्यमांपर्यंत पोहोचवला आहे काय? मी या ठिकाणी होय म्हटलं आहे, पालकांना माहिती दिली आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, विद्यार्थी सुरक्षा संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय क्रमांक, हा त्या ठिकाणी क्रमांक दिलेला आहे. मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी वाचन केले आहे का किंवा माहीत आहे का? तर होय, वाचन केले आहे, या ठिकाणी मी लिहिलेलं आहे. तर या ठिकाणी आपण या ठिकाणी लैंगिक गुन्ह्यापासून बालकाचे संरक्षण कायदा 2012च्या संदर्भात होय नाही त्यांनी विचारलेलं आहे. मी या ठिकाणी होय, लैंगिक गुन्ह्यापासून बालकाचे संरक्षण कायदा 2012 मधील तरतुदीची अंमलबजावणी करण्याबाबत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना माहिती देण्यात आली आहे. अशा प्रकारचं मी या ठिकाणी इन्क्लूड केलेलं आहे. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यावरील होणाऱ्या अत्याचाराची तक्रार पोक्सो, ई बॉक्स, चिराग या ॲपवर करण्याबाबत विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली आहे काय? तर या ठिकाणी होय, शाळेतील विद्यार्थ्यांना होणाऱ्या अत्याचाराची तक्रार पोक्सो, ई बॉक्स, चिराग यावर विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली आहे, अशा प्रकारचं या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला सुद्धा हे 60ही मुद्दे आपल्याला भरून घ्यायचे आहे, सेव्ह करायचे आहे. काही मुद्दे यामध्ये लागू नाही आहे, काही मुद्द्याचं उत्तर होय नाही मध्येच लिहायचं आहे आपल्याला आणि शॉर्टकट त्याच्या पुढे माहिती लिहायची आहे. तर ही कॉपी पेस्ट करायची आहे. आता एक मुद्दा मी आपल्याला कॉपी पेस्ट करून दाखवतोय. या ठिकाणी मुद्दा दिला आहे, अनुपस्थित विद्यार्थ्याबाबत त्यांच्या पालकांना SMS द्वारे कळविण्यात येते का? आता हा जो मुद्दा आहे, मी या ठिकाणी यावर क्लिक करून हा कॉपी करून घेतलेला आहे आणि कॉपी केल्यानंतर याला आपल्याला पेस्ट करायचा आहे. तर आपला वेळ सुद्धा वाचू शकते. या ठिकाणी असा आणला इथून आपण आणि इथं ठेवला तर या ठिकाणी तो मुद्दा आलेला आहे. अनुपस्थित विद्यार्थ्याबाबत त्यांच्या पालकांना SMS द्वारे कळविण्यात येते. उत्तर होय लिहिलं आहे आणि इथं या ठिकाणी कॉपी पेस्ट केला आहे. अशा प्रकारे आपण सुद्धा मोबाईलवर कॉपी पेस्ट करू शकता सहज सोप्या पद्धतीने. आणि सरते शेवटी सर्व मुद्दे भरल्यानंतर सेव्ह करत जायचे आहे. एक एक मुद्दा भरत जायचा आहे, सेव्ह करत जायचा आहे. आणि ही सर्व माहिती भरल्यानंतर या ठिकाणी सर्वात खाली हे सेव्हचं बटन आहे. प्रत्येक मुद्दा भरल्यानंतर सेव्ह करत जाणे आणि सर्व मुद्दे भरून झाल्यानंतर फायनलाइज करणे. परंतु एकदा का फायनलाइज केले तर मग पुन्हा दुरुस्ती वगैरे करता येणार नाही, म्हणून सेव्ह. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात शेवटी 60वा मुद्दा झाल्यानंतर युजर नेम आपलं स्वतःचं नाव लिहायचं आहे या ठिकाणी खाली आणि या ठिकाणी मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे या ठिकाणी. आणि हे सर्व केल्यानंतर आता मी फायनलाइजवर क्लिक करतोय. कृपया खालील प्रश्नासाठी होय, नाही, लागू नाही पैकी एक पर्याय निवडा. माझं कोणतं तरी एखादं राहिलं असेल म्हणून अशा प्रकारचा पर्याय आलेला आहे, तर मी बघून घेतो आणि फायनलाइज करतो. मित्रांनो, या ठिकाणी बघा, मी संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर फायनलाइज या बटनवर क्लिक करतोय. फायनलाइज या बटनवर क्लिक केल्यानंतर माझ्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल. तो OTP मी या ठिकाणी टाकून घेतो. या ठिकाणी OTP आलेला आहे. या ठिकाणी मी तो OTP टाकलेला आहे आणि आता सबमिट या बटनवर मी क्लिक करतोय, सबमिट म्हणतोय. तर education.maharashtra.gov.in, no modification or changes can be made once data has been finalized. Do you want really to finalize? एकदा फायनलाइज केल्यानंतर यामध्ये काही चेंज करता येणार नाही. पुन्हा आपल्याला एकदा विचारत आहे. मी अगोदर आता संपूर्ण माहिती सेव्ह करत करत भरल्यामुळे आता फायनलाइज केली आहे आणि याला ओके म्हणतोय. Data is finalize. अशा प्रकारे आपण डाटा फायनलाइज करू शकतो.